मित्रांनो, इथून काहीतरी एक एक दीड किलोमीटरच्या अंतरावर समुद्र आहे आणि आपली जे मागे दिसते तुम्हाला बंद पडलेली एक शाळा आहे आणि इथं मंदिर आहे. तिथून हायवे चालला होता, मतलब मस्त. आता आपण बीचच्या साईडवर चाललो. बीचच्या साईडवर म्हणजे बीचच्या जवळच आहे आता, कारण की हे बघू शकता इकडे सगळा समुद्र. मग आपल्या सायकल लावल्या आणि आपण समोर येऊन पाहू राहिलो. इथं सगळा सगळा समोर सगळा समुद्र आहे, फक्त इथं जो बीच असते ना, बीच नाही आहे. हे बघू शकता. हे असं मी पहिल्यांदा पाहिलं समुद्राजवळ की बिना बीचचा समुद्र आहे. <laughs> माझ्या मित्रांनो, या सकाळी सकाळी चहा घ्यायला. तर रात्री तर राजस्थानच्या भाऊच्या घरी थांबलो होतो आणि सकाळी सकाळी उठलो, तोंड वगैरे धुतलं आणि त्यांनी चहा आणून दिला.
हमारे यहाँ के नज़दीक ही आपके बड़े भाई, आपके जो ताऊजी जो हैं, जो करते होंगे यहाँ पे मिलेंगे।
चला चहा घेतो आता मस्त
अच्छा है, मेंटेन अभी भी किया हुआ है।
एक नंबर,
उन्होंने जहाँ से सीखा, जो भी पूजा पाठ।
बहुत मस्त चहा, एक नंबर. तर मित्रांनो, चहा एवढी चांगली होती ना, एक नंबर, असं घरच्यासारखी जबरदस्तपैकी. आणि मला खूप आवडली चहा, खरं लय डेंजर चहा बनवली होती त्यांनी. आणि ते जे इथं स्वयंपाक बनवतात ते महाराष्ट्रामध्ये पण त्यांनी खूप दिवस काम केलं, त्यांना पूर्ण मराठी समजते आपली, जेवढी मी बोलतो सगळं सगळं समजते. चला आता स्लिपिंग बॅग पॅक करू आणि मग टेंट पॅक करू. ठीक आहे, निघूया मग लवकरच. नाही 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 सेटिंग चेंज आहे डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आपण आंघोळ वगैरे केली मस्तपैकी इथंच आणि हे समोर आपलं टेंट टेंट राहू दिलं थोडा वेळ, म्हणलं सोकूच आहे अजून बी थोडं ओलं होतं त्याच्यानं. चला नाश्ता गिश्ता करू आणि मग समोरच्या प्रवासाला सुरू करू. तो भाई कैसा लग रहा है?
बहुत अच्छा, देखो राजस्थानी भाऊ हैं, यहाँ रुकने की जगह मिली, बड़ा अच्छा लगा।
बहुत अच्छा,
और नहाए धोए बड़ा अच्छे से, जैसा अपने घर में अपना सब तैयारी करते हैं सबकी।
वैसे ही बराबर.
अब यहाँ से अपना नाश्ता करके फिर अपनी आगे की यात्रा शुरू कर रहे हैं। जय श्री महाकाल।
चलिए टेंट आवरला आपण आणि निघतोय आता. तो ठीक है भैया जी, निकलते हैं.
बस, धन्यवाद। और कभी मिलेंगे।
ओके, दोबारा.
आपकी यात्रा बहुत अच्छी रहे।
ओके. तर भावा म्हणजे भावांनो, दादांना सगळं मराठी समजते, जे आपण बोलतो ते सगळं समजतं, थोडं थोडं लाईट लाईट बोलता पण येतं. चला येतोय मग.
हो.
ओके, आता आपण निघतो इथून. नाश्ता वास्ता जेवण वगैरे केलं. हे त्यांचं मागं दुकान. तर
हाँ, अभी लेफ्ट लो, बीस किलोमीटर पे एक रोड आएगा पी सी आर करके, उससे आप लेफ्ट लेना।
हां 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 ओके. तर चला मित्रांनो, जाऊयात. मित्रांनो, भाई आगे क्या चल रहा है एक बार पूछना खाने के लिए, ये सामने. तर मित्रांनो, आता आपण बीचच्या बॅक साईडला आलो. तर चला मित्रांनो, व्हेज पराठे भेटले इथं. एक अर्धा घंटा झाले आम्ही व्हेज खायसाठी पाहू राहिलो, पण भेटलो नव्हतो. नाही.
तर मित्रांनो, ते म्हणले प्युअर व्हेज नाही आहे, कारण की ते हे मेन विषय भावले पाहून आता ते कोणी पापाचं भागीदारी बनायची ही इच्छा नसते, कारण की मेन गोष्ट त्याचा वेशभूषा आणि ते पाहून असं वाटते काय यायला खोटं बोला, त्याच्यानं कोणी खोटं बोलत नाही. मेन गोष्ट म्हणजे सगळं खरं सांगतात. ते म्हणले नाही प्युअर व्हेज नाही, कारण की तेल वेल काहीतरी मिक्स केलं असेल म्हणून ते म्हणले वे प्युअर व्हेज नाही आहे, तुम्ही इथं नका जाऊ, पुढे जा. तर पुढे आहे प्युअर व्हेज एक चार किलोमीटरवर काहीतरी म्हणलं ते ना, तर तिथपर्यंत जाऊया आता. पण खरंच एक सोबत असल्याचा एक अलगच एक हे हे वाटते की नाही नाही खरी गोष्ट, कारण की एक समजू शकता आता तुम्ही मेन म्हणजे, कारण की कोणी खोटं नाही बोलत, कोणी सगळ्या खऱ्या गोष्टी सांगतात म्हणूनची गोष्ट. तर आपण बघू शकता या असे रस्त्यावर थांबलो आता, डी चहा घेतो आणि भाऊ म्हणतात आपलं जे पॉवर बँक आहे ते चार्जिंग झालं की नाही ते क्लिअर पाहू आपण. तर हे तर
अभी देख लें एक बार हमारा भाई भर तो रहा है, ये चार्ज तो हो रहा है, ये चल रही थी ना अभी।
हां हां हां
अब मैंने एक पावर बैंक लगाया था, एक बार देखता हूँ।
कितना हुआ
हाँ, पावर बैंक चार्ज हुआ
हुआ ना, सक्सेस भी हुई हुआ ना,
हुआ और अभी भी चल रहा है देखो।
कितना हुआ वो नहीं दिख रहा
नहीं, उसमें थोड़ा हमारे में कम कम है ना नंबर। देखो वो डिप डिप करके चल रही है।
तो कोई नहीं, हमारा लगा के देखेंगे थोड़ी देर बाद, फिर पता चलेगा कितना बड़ा कितना नहीं.
हाँ ये वैसे चार्ज हुई बैटरी, ये चल रही थी ना अभी, इसलिए दिखा रहा है।
हम्म हम्म
तो एक बार और इसको थोड़ा
धूप में रख दीजिए.
मैं ऐसे करके देखता हूँ।
अरे रोड पे ना रखिए, कोई आके उस पर गाड़ी को चल जाएगा.
अब देखो और ज़्यादा चल रहा है ये।
हम्म
अब ये बारह पॉइंट सिक्स फाइव था पहले, सिक्स दिखा रहा है, सेवन।
हम्म बरोबर. चला मित्रांनो, हे तर वर्कफुल आहे आयडिया.
हम्म चार्ज हो रही है बैटरी।
ओके डन. तर चला घेऊ चहा घेऊ. बरं रख दीजिए, कोई दिक्कत नाही. चला घेऊ आपण इथे चहा. मित्रांनो तर आता आपण इथं बसलो, थोडा वेळ चहा वगैरे घेतला आणि हे पाण्याची बॉटल घेतली. हे आहे दोन लिटरची, कारण की मेन विषय म्हणजे माझी बॉटल दोन वेळ पडली तर दोन वेळ पडली तर मी तिला उचलली नाही, कारण की छोटे छोटे बॉटल होत्या, ते भरून तरी एका घोटामध्ये मी पाणी पित होतो. तर म्हणलं हे घेऊन घ्या, तीस रुपये जातील, कारण की मी ह्या राईडमध्ये पुऱ्या राईडमध्ये अख्ख्या पहिल्यांदा रे पाण्याची बॉटल विकत घेऊ राहिलो, कारण की या साईडनं थोडं पाण्याची प्रॉब्लेम आहे, समुद्राचं पाणी राहते याच्यानं, म्हटलं मिनरल वॉटरचीच घेतो, कारण की जर पुढं पेट्रोल पंप भेटलं भरून घेतली, एक वेळ भरल्यावर पुरा दिवस चालून जाईल. दोन लिटर पाणी पितो मी दिवसात. गळ्याची प्रॉब्लेम होईल थोडी. चला निघूया आता इथून. बरोबर अटकेसाठी बी जागा आहे, हे बघू शकता. थांबा दोन मिनिट दाखवतो तुम्हाला. ये ये हुई ना बात, ये देखो सही से बैठ गई. चला जाऊया आता समोर मस्तपैकी. इथून काहीतरी एक चार ते पाच किलोमीटरवर जाऊन तिथं थांबू. रस्ता तर एक नंबर आहे, रस्ता कोण पाहू राहिलो पण मी पैदल यात्रा करू राहिले चार धाम बारा ज्योतिर्लिंग.
बनासकांठा सेंटर अहमदाबाद।
अहमदाबाद।
आप कहाँ से हो भाई?
मैं गुजरात में रहता हूँ वैसे।
कहाँ पे?
मैं उत्तर प्रदेश में,
भाई मैं महाराष्ट्र.
महाराष्ट्र। गुजरात में कहाँ रहते?
मैं द्वारका में।
द्वारका, वहाँ आगे गए हम।
अभी कहाँ जा रहे हो?
अभी चेन्नई जा रहा हूँ मैं।
और उधर जा रहे हो?
हम्म।
अभी यहाँ से कहाँ आए हो?
हाँ, रामेश्वरम।
रामेश्वरम जा रहे हो। ठीक ठाक है अभी वहाँ पे?
हाँ, बढ़िया।
दर्शन वर्शन हो जाते हैं?
अरे एकदम हुए हैं। आप कहाँ जा रहे हो?
मैं रामेश्वरम
रामेश्वरम.
इस तरफ से आए?
नहीं नहीं, अरे देख के रुके, वो देखा ना मैं यात्रा बोर्ड आपने लिखा होता है नीचे, देख
रामेश्वरम में देख के मुड़े
हम्म।
रहे थे कुछ यात्रा देखा ना, संपूर्ण भारत यात्रा है लगता है पैदल, इसकी वजह से वापस है.
हाँ। अच्छा अच्छा, कितने टाइम से निकले आप?
मुझे चार महीने हो चुके, भाई को आठ महीने हो चुके.
गुड गुड यार. આ ફોન ઉપર ચાલુ આપણે સોમનાથથી.
सोमनाथ जा रहे हो?
આ સોમનાથથી છે, જેનો ફોન ચાલુ ને એ યાત્રા કરે મહારાષ્ટ્રમાં હાલ નાગપુર જાય.
कौन है भाई? नागपुर जा रहे, नागपुर जा रहे अभी.
मेरा उधर को हो गया बहुत सारे।
हम्म, नागपुर जा रहे हैं सोमनाथ.
कहाँ से भाई? तर भावांनो विषय झाला, भाऊ भेटले, भाऊ ते संपूर्ण भारत यात्रा करताय आणि ते पैदल ते इथं बसले होते. आम्ही समोर गेलो आणि परत मागं प- परतलो, कारण की ते म्हटलं ते बोर्ड होतं त्यांच्याकडे, ते बोर्ड होतं संपूर्ण भारत यात्रेचं, ते बघून तर यांना भेटून पण बरं वाटलं. आणि ते चारधाम बारा ज्योतिर्लिंग यात्रा करू आले. तो
हाँ, ये मेरा
ओके भाऊ, आते हर हर महादेव भाई.
ओके ओके, हर हर महादेव भाई, हर हर महादेव, हर हर महादेव.
ठीक आहे,
भाई का है, भाई को सौंप दिया जाए, सौंप दिया जाए.
ओके. तर मित्रांनो आपण एक मागं त्या भाऊले भेटलो, त्याच्यापासून एक दोन ते तीन किलोमीटर आलो आणि अडी नाश्ता करायचा विचार करू. प्युअर व्हेज. तर चला,
काम के लिए थोड़ा केले वेले ले लेते हैं,
हां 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 बरोबर.
बिस्किट से अच्छा रहता है।
तर चला चहा की पाणी घेऊया. आपण बीचच्या साईडवर चाललो. बीचच्या साईडवर म्हणजे बीचच्या जवळच आहे आता, कारण की हे बघू शकता इकडे सगळा समुद्र आणि आम्ही इकडे सायकल चालू राहिलो. कमी जास्त आता दोन एक घंटे बाद कॅमेरा प पकडा डायरेक्ट हाती. म्हणलं चला थोडं मस्तपैकी वातावरण आहे इकडे, मोकळं वातावरण. आणि इकडे परमिशन काढली एक लोकलकडून की विचारपूस जसं की इकडे प्रॉब्लेम आहे, ते म्हणलं कुठल्या गोष्टीसाठी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, टेन्शन घेऊ नका, मस्तपैकी चिल मारून तरी थांबू शकता तुम्ही. यार काय मस्त एन्जॉय आहे हा. हे बघ समुद्र. आणि मेन म्हणजे इकडे समुद्रामध्ये लाटा नाही आहेत, तुम्हाला दाखवून पण देतो. चला एक दोन मिनिटात. ओके, मग आपल्या सायकल लावल्या आणि आपण समोर येऊन पाहू राहिलो. इथं सगळा सगळा समोर सगळा समुद्र आहे, फक्त इथं जो बीच असते ना, बीच नाही आहे. हे बघू शकता. हे असं मी पहिल्यांदा पाहिलं समुद्राजवळ की बिना बीचचा समुद्र आहे. <laughs> भाई ये तो बिना बीच के समुंदर बन गया.
बिना बीच के भी समुद्र होते हैं।
हाँ, हमारे ऐसा नहीं होता वो.
चल कहीं साफ जगह देखेंगे, वहां रुकेंगे आराम।
मैं वही बोल रहा था आगे चल के.
साफ जगह है आगे, आजा।
हम्म,
ये देख, ये ये बोट खड़ी है ना, इससे आगे ऐसे पेड़ मिलेंगे और साफ जगह लगा के टेंट वेंट लगाएंगे अपना।
कोई दिक्कत ना. तर मित्रांनो जर हे तुम्ही गाणं ऐकू राहिले, हे तुम्ही फक्त पिक्चरमध्ये ऐकलं असेल, मी आज रिअलमध्ये पण ऐकलं. इकडलं ते फेमस आहे ते गाणं, लय भारी वाटलं ऐकून. चला आधी स- समोर समुद्र आहे. अं, भाई इस मंदिर में देखेंगे. तर हे बघा, इथं मंदिर आहे समोर आणि या मंदिरात बघू थांबायचं काय होतं आज. तर चला, आपल्या मागून जो हायवे जातात तिथून आलो. हे इथं एक मंदिर आहे, मंदिरासमोर अशी जागा आहे. ते बोलले की इथं टेंट लावा. आम्ही थोडं विचारलं, कारण की लोकांना विचारणं बरोबर राहते, तर त्याच्यामुळे इथून लोकांना विचारून घेतलं इथल्या. ते म्हणले काही विषय नाही, टेंट लावा. इथून काहीतरी एक एक दीड किलोमीटरच्या अंतरावर समुद्र आहे आणि आपल्या जे मागे दिसते तुम्हाला बंद पडलेली एक शाळा आहे आणि इथं मंदिर आहे. तिथून हायवे चालला होता, मतलब मस्तपैकी जागा भेटली एक नंबर. आणि अशी जागा भेटली मग अजून काय पाहिजे, काही विषय नाही राहायसाठी. कारण की इकडे समुद्र एरिया खूप म्हणजे बीच साईड खूप कमी आहे, त्याच्यानं थोडा प्रॉब्लेम होऊ राहिला. आणि बीच कमी असल्यामुळे तिथं बीचवर टेंट लावायला जागा नाही भेटू राहिली आणि जास्त करून इकडे मछुआरे आहेत. तर हे बघा, इथं पण शाळा बंद पडल्या, तिथं पण शाळा बंद पडली आणि हे पण शाळा बंदच आहे सध्या. आणि हे इथं आपण अशी काहीतरी जागा पाहिली टेंट लावायसाठी, इथं टेंट लावायला सोबती आहेत, काही टेन्शन नाही. तर हे इथले काहीतरी गावातले मंडळी लोकल आहे इथले. तर चला मित्रांनो, तिथं मी
Village name, this village name Palakudi.
Palakudi.
Palakudi
Literacy rate no
Pudukkottai district. Ah
Pudukottai,
ah Pudukkottai.
पुडोकोटी पुडोकोटी जहाँ से हम लोग आए. तो चलो भाई लोग, तर चला मित्रांनो, लावूया आता इथे टेंट लवकरात लवकर. तो चलो भाई, टेंट लगा लेते हैं. भाई नाच रहा है वीडियो में, नाचेगा? हाँ. Hello, what is your name?
Saron Arjun Harish.
Siyan Arun.
Kiya Naro, Siya Naro, okay.
Siyan Arun.
तर चला मित्रांनो, असे काहीतरी त्यांची नावं आणि त्यांची नावं पण थोडी वेगळीच वाटले मला. चला फटाफट टेंट लावूया. तो चलिए टेंट लगा दे अपना.
Yes yes brother yes.
कुछ चेक कर रहे हो क्या?
हम्म हम्म चेक कर रहा हूँ, एक आध फ्लोर बड़ा है मेरा भी.
ओके, <laughs> ऐसा ना हो पाएगा.
हेलो भाई, मैसेज सीन करो. अच्छा नहीं भाई, पहले इसका मैसेज देखते हैं कहाँ है.
आपलं टेंट लावलं, हे बघू शकता इथं टेंट आणि थोडं काहीतरी सफरचंद आणि हे आणलं होतं ते खाल्लं. अं, ते एका दादानं दिलं होतं आम्हाला. तर इथं टेंट लावलं आणि अशी काहीतरी जागा आहे बघू शकता. जर जागा तर नाही दिसणार पण ते बघू शकता तिकडे गाव आहे तिकडल्या साईडला आणि इकडे अशी बंद पडेल शाळा आहे. बंद पडेल शाळेच्या जवळ आम्ही थांबेलो मित्रांनो. समोर मंदिर आहे, इथं मंदिर आहे मित्रांनो महादेवाचं. तर हर हर महादेव. तर मित्रांनो आजची काहीतरी आमची अशी थांबायची जागा. तर बाकी तर काही विषय नाही, बाकी लोकलला विचारलं म्हणलं काही विषय नाही, जागा चांगली आहे, जर तुम्हाला थांबायचं तर थांबू शकता. तर मित्रांनो असं काहीतरी आजचा प्रवास झाला आपला दिवसभराचा. जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, हर हर महादेव. झोपतो मित्रांनो आता.